नमस्कार मंडळी.
नमस्कार.
सोनूच्या मम्मीचा स्वयंपाक चालला.
पीठ भिजून ठेवलं.
पीठ भिजून ठेवलं तिनं.
आणि हे बघा, कांदा भाजला आणि थोडस खोबरं, बोजवार आणि मिरच्या, लसूण, अद्रक.
काय करू राहिली भाजी?
काळ्या मसाल्याचं वरण.
इकडं वरण शिजू घातलं तिनं. आणि तिला आज नेलं होतं मी भोकरदनला, म्हणलं काहीतरी फळं आणाव, तिचे फळं संपले होते. तर तिनं मला काहीच नाही घेऊ दिलं पाव. दोनच फळं घेतले तिनं, एक नारळ आणि एक सफरचंद. तर हे सफरचंद आणले पहा तिला, पाहू दे.
आता सफरचंद चांगलेच नाही येऊ लागले.
हा, लय क्वालिटी खराब आहे आणि महाग आहे.
हो, 200 रुपये किलो.
कमी केलं त्यानं त्यांना.
मी 170नाच घेतले.
हा, तर पहा हिला किती मोठेपणा. त्याची किंमत 150 असेल हो. उलट 20 रुपयाला त्यानं चुना लावला असेल, पण त्यानं 200 सांगून 170 दिले. तर हिला पहा किती मोठेपणा. आमच्या इकडे ना एक चांगलं झालं, सरकारी दवाखान्यासमोर नारळाची गाडी लागती आहे ना ग?
हो बाई.
हे पहा किती नारळ आणले आम्ही.
म्हणजे हे किती बघा, 8 नारळ आहे.
8 आहे तर आपण आणि एक त्या माणसाला दिलं, एक फॉलोअर बी भेटले होते तिथं.
दोन आम्ही पिले. ते 11. हा.
तर मग आम्ही दोघांनी दोन पेले तिथं आणि एक फॉलोअर आले होते त्याला पाजलं. तर 11 नारळाचे त्यांना फक्त
300 रुपये घेतले, 300.
300 रुपये घेतले. पहा आम्ही किती स्वस्त नारळ आणले.
मी होते संग म्हणून.
नारळ पाणी. जे बी कोणी असन आपले व्हिडिओ पाहणारे त्याला सांगू इच्छितो की 100 रुपयाचे 3 देते ती नारळ.
हा.
आणि जास्त घेतले तुम्ही तर मग आणखी डिस्काउंट देईन. मागच्या वेळेस आम्ही 210चे
7.
7 आणले होते. तर असं आहे सोनूची मम्मीची खायपियाची काळजी. पण तुम्हाला दूध पिताना दिसाना.
दूध आणलं, एकच मिनिट थांबा.
दाखव दाखव.
आत्या द्या.
आत्या, ओ आत्या.
कुठे बाई इकडे. हा, आण राहिली. हे बा.
घे उजाडात.
आण राहिली, चालले चालले. खोटं नाही बोलत मी.
खोटं नाही बोलीत आहे ना.
फक्त एवढे फरक काय झाला मंडळी की मी सकाळी 20चं दूध आणायचे पहिले आणि त्याच्यातलंच अर्ध दूध संध्याकाळच्या ठेवायचे.
तर हा, म्हणजे ताजं. हा, सकाळी काढलेलं सकाळी आणायची ती.
हा, पण नंतर मला विचार आला की मी सकाळचं संध्याकाळी पिते म्हणल्यावर मी शिळं दूध पिते.
हा,
मग मी सकाळचं काढलेलं सकाळी 10चं आणते आणि संध्याकाळचं काढलेलं संध्याकाळी 10चं आणते.
तर इतकं येतोय पहा हे.
ताजं अर्धा तांब्या.
अर्धा तांब्या म्हणजे एक गिल्लास का?
हा गिल्लाच्या वर राहतो.
कोणता गिल्लास?
हा नाही, मोठा गिल्ला.
हा हा गिल्ला.
हा, म्हणजे 200 ml दूध पेती तू दिवसातून एकदा?
हा. हा. एकदा एकदा.
बाकीचं चहाला वगैरे.
चहाला याला कोणी आलं गेलं त्याला.
हा, तर हे आमच्या काकूचीच गाय आहे, चुलत्याचीच. गावरान गाय.
हा.
तर ती काही जास्त दूध देत नाही, मग त्याचं दूध काही डेअरीवर जात नाही.
मग ते घरीच इथं उकडे लावलेले त्याला देते.
तर मग कोणाला चहाला, लहान लेकराला वगैरे असं आजूबाजूचे घेऊन जाते. आता थोडं कमी बी झालं वाटतं दूध.
हा.
पण जवरक आहे तवरक चांगलं दूध भेटतं.
हो.
कारण
तुम्हाला माहिती आहे का, मला ह्याच दुधात चहा आवडतो. आपण ते विकतची पुडी आणा, मांदानंदाची पुडी आणा, मग त्या पुड्याच्या दुधाचा वासच येतो.
पुड्याच्या दुधाचं चांगलं राहत ते बी.
पण मला वास येतो.
हा, आणि डेअरीच्या दुधात, पॅकिंगच्या दुधात आणि याच्यात एक फरक आहे.
हा.
ह्या गाईला काही सप्लिमेंट देत नाही वरून.
नाही नाही, काहीच नाही.
कॅल्शियम वगैरे काही नाही.
नाही नाही.
चारा खाऊ घालून जी देती ते.
बस तेवढंच दूध.
हा, तर हे दूध एकदम चविष्ट आहे.
हा.
तर
आम्ही दूध दही जोपर्यंत आम्ही यांच्या काकूची गाय जनलेली तोपर्यंत खरंच काहीच टेन्शन नाही दया दुधाचं.
ताक.
ताक ताक बी येतं पातीला, अर्ध पातीला ताक येतं केलं की.
हा, तर फळाचं झालं तिचं. तर तिला डाळिंब काय झालं माहिती का, आता फळं नाही मार्केटमध्ये. आमचं असं मोठं शहर नाही ना, तालुका प्लेस आहे.
सध्या.
आता संभाजीनगरला कधी गेलं तर जे नाही ते फळ भेटतं.
सगळं भेट.
तर तिकडे गेलो तर आम्ही आणू, पण इथं भोकरदनला लिमिटेड दोन चार फळं राहते. केळं, सफरचंद, चिक्कू.
नारळाचं पाणी, चिक्कू आणि बस. आता सीझन कशाचं आहे आपलं? अंगूरचं बस, अंगूर.
अंगूर.
हो.
आता डाळिंब नाही दिसाना, पेरू नाही दिसाना.
नाही.
आज तर मोसंब्या एका ठिकाणी होत्या, तिथं माणूस नव्हता.
हा, तिथं माणूसच नव्हता.
बाकीच्या ठिकाणच्या मोसंब्या अशा पाहूनच घ्या वाटाना, सुरकटेलन, धूळ बसेलन ते ना असं कस तरी होते.
हा. एका ठिकाणी छान होते, पण ते कुठे गेलते काय माहिती भाऊ. मग म्हणलं जाऊ द्या.
नारळ पाणी स्वस्त भेटू राहिलं ना, तर ते तिला जेवढं लागलं तेवढं प्यायचंय तुला, जावं वाटलं तवा, आहे का नाही?
जाऊ वाटलं तवाच नाही म्हणता येईना. सकाळी 10 वाजता सांगितलेले प्यायचं.
नाही इच्छा झाली ना दुपारून बी तर पी ना, त्याचे काही साईड इफेक्ट होणार आहे का तुला? नाही. आता 25-30 रुपयालाच पडलं आम्हाला नारळ लगे.
हो.
आणि ड्रायफ्रूट वगैरे काय काय खाती?
ड्राय फ्रूट आहे.
काय खाती?
काजू बदाम.
कुठं? मला तर काही दिसत नाही.
मनुके खाते मी दोन दोन.
दोन दोन, दोन मनुके, दोन काजू, दोन बदाम. जरा शिल्लक खायचे ना, काऊन?
ते तितकेच चांगले लागते मला.
शिल्लक खायचे.
मला फक्त काजूच आवडते जास्त.
मग शिल्लक खाय ना, जे आवडतं ते
हा.
मूठभर खाऊन घ्यायचे गपकन, बरोबर आहे का नाही? आणि तुला त्या दुधात टाकून खायचं प्यायचं सांगेल होतं तुला, मी सांगितलं होतं मागं, माझ्या ध्यानात नाही. एका ताईनं कमेंट केली होती की दुधामध्ये काय काय टाकून प्यायचं ते.
काय माहिती.
नाही बी ध्यानात नाही आता.
मग काय काय ध्यानात आहे?
करा ताई.
तू तसंच पिऊन घेते का दूध?
हा, गरम करून.
आणि ते
मागं केशर होतं, संपलं.
केशर आणणं पडतं आहे ना?
संपलं पा.
आणि आज आम्ही भोकरदनला जाऊन आम्हाला पिस्त्याचा पुडा आणायचं ध्यान नाही राहिलं पहा.
संपलं.
तर हे इथं खाली झालं आता. हे केशरची डबी आहे ती.
एकशे नाही, थांबा.
कशाला पाहते, जाऊ दे आता. अन्न शे महाग बी असो, सस्ती बी असो.
245 म्हणजे 250 5 रुपये.
सस्ती असन ती, किमतीवर थोडंच दिलं असन आपल्याला.
काही नाही कमी करी, 10-5 रुपये कमी करते. उगं मी त्याला 30 रुपये कमी करायला लावले.
तर अशी सोय ठेवणं चालू आहे पहा सोनूच्या मम्मीची. शिजला असन वरण आता.
हो.
तर चला मग मंडळी, ड्रायफ्रुट्स खात नाही तू? हा, खात नाही वाटतं ड्रायफ्रुट्स.
खाते मी.
काही दिसली नाही ना.
मनुक्याच्या डब्यात आहे.
हम्म?
खाते.
खाती ना? खरंच ना?
खरंच खाते सोनू.
तर असं आहे मंडळी. <laughs> चालेल, धन्यवाद.
बाय.
बाय.
माझा अजून स्वयंपाक राहिला.
हा, तर पटपट स्वयंपाक करून घे.
हो.
चालेल, धन्यवाद.